नाही बंद करण्याचा तुम्ही मला सांगू नका मी बंद करायचं का नाही मी पत्रकार आहे हो मला नाही नाही खाली कामून करू अधिकार आहे माझा तो खाली करायचं का नाही तो हो बंद नाही करणार मी व्हिडिओ रेकॉर्डिंग बंद कर तुम्ही मला सांगू नका तो लॉज आहे आमचा अधिकार आहे आमचा अधिकार नाही कस काय अधिकार नाही अधिकार कस करतो ऑन ड्युटी आहात तुम्ही तुम्ही ज्या तीन गाड्या आहेत त्याच्यावरती करता मी उगीच विनाकारण काय तुम्ही हे करताय नाही इथं तिथून गाड्या पाठीमागे घेऊन गेलेल्या नाही तुम्हाला हरेश कोणत्याही प्रकारचं करायचं ना बाकी कशासाठी बंद करायचं असं म्हणतो गाडी आम्ही कुठली खाली इथूनच गाडी तुमच्या फॉरेस्टच्या आधीतून गेलोय ना आता एक गाडी पकडली बाकीच्या गाड्या आणतोय की मी ठीक आहे ना बघतो ना मी लाईव्ह चालूच राहतो ना मनक्षेत्राच्या बाहेर आहे का कशाची तुम्हाला परवानगी रिपोर्टिंग रिपोर्ट करण्याची माझं काम करतोय माझं काम आणू नका आता अडथळा आणलं तुम्हाला बाहेर अजिबात नाही कशांग बाहेर हात होत तुमचं नाव काय तुमचं तुम्ही मला बाहेर होतच काय म्हणताय कशा कारण तुम्हार काय पत्रकारांना तुम्ही कसं काय बाहेर म्हणतात इलिगल या ठिकाणी फॉरेस्ट मध्ये अधिकार आहे काय यांना उत्खनन करण्याचा मला ते सांगायचं कशासाठी आम्ही कारवाई ना करतो ना नाही तुम्हाला मग अडथळा कुठे कारवाई कारवाईमध्ये मी तुम्ही काय परत परत हरेश याला हरेश म्हणत नाही इलिगल उत्खनन होत असताना तुम्ही त्याला काही ऍक्शन घेत आणि तुम्ही बाहेर कशामध्ये बसत तहसीलदार तहसीलदार पण येणार आहेत सगळ्यात अगोदर तहसीलदारला इन्फॉर्म केलेलं आहे तुमचं नाव काय सर माझा तुम्हाला माझा अधिकारी मला साहेब अधिकार नाही तुमचं नाव काय साहेब कळलं काय हो काय बाहेर जा म्हणण्याचा अधिकार आहे काय आपला पोलिस मधून इलिगल त्यांना बाहेर काढत नाही त्यांचे ऍक्शन घेत नाही पत्रकारांना तुम्ही बाहेर जा म्हणता साहेब कोणत्याही प्रकारची दादागिरी चालू नाही आम्ही गाड्या थांबवल्या नाहीत त्यांच्या फॉरेस्ट चा माणूस आहे त्यांनी गाड्या थांबवल्यात आम्ही गाड्या थांबवलेल्या नाहीत त्यांच्या आमच्याकडे चालू झाल्यापासून शेवटपर्यंत सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग आहेत साहेब तर ते त्यांचं तेव्हा ते काही पण बोलेल आज... नाही आम्ही नाही करते तहसीलदार आणि ऐका ना कोकणी साहेब ते सूर्यवंशी साहेब आणि तहसीलदार आणि येत आहेत त्या दोघांनी बोलवलेलं आहे दोघांना पण ते दोघंही म्हटलं तर दो आम्ही येतो इथं ये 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 समोर समोर तोपर्यंत त्यांच्या माणसाला त्यांनी सांगितलं मानं थांबवायला आम्ही नाही थांबवलेली ओके ओके दादा दादागिरी केलेलं नाही संपूर्ण व्हिडिओ आहेत त्याचे राज्यातील महत्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला युट्यूब वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा